जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे नेमका उमेदवारी अर्ज कोणाचा दाखल होणार? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे एबी फॉर्म कोणाच्या बाजूने देणार? माजी मंत्री एडवोकेट केस पाडवी यांचे सुपुत्र एडवोकेट गोवाल पाडवी यांना मिळणार की काँग्रेस पक्षाचे विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याकडे एबी फॉर्म जाणार व त्यातून रजनी नाईक यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार? हे महाविकास आघाडीतील उमेदवारासाठी मोठे प्रश्नचिन्ह. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांचे नाम निर्देशन पत्र 10 एप्रिल 25 रोजी दाखल होणार असून, त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक यांनी जिल्ह्यातील तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील घटक पक्ष यांना 25 एप्रिल 2024 रोजी एडवोकेट गोवाल पाडवी यांचं नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी जावयाचे असल्याने मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील केले आहे. नंदुरबार येथील संजय टाउन हॉल येथून मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन करीत महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्या समर्थनार्थ उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महारॅलीचे आयोजन करण्यात आले असून, या रॅलीत मोठ्या संख्येने महाविकास आघाडीतील शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यात महाविकास आघाडीचेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक यांनी स्वतः 4 नामांकन अर्ज खरेदी केले असून व इतर 4 अर्ज हे त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ रजनी शिरीषकुमार नाईक यांच्या नावाने नामांकन अर्ज खरेदी केल्याने नंदुरबार जिल्ह्यात महाविकास आघाडीत एकच चर्चेला उधाण आले आहे. यामुळे महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांच्या उमेदवारीला डच्चू मिळतो की काय, हे देखील पाहणे गरजेचे आहे. एकीकडे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे
नंदुरबार जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक हे गोवाल
पाडवी यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी जिल्ह्यातील तसेच लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन करत असल्याने सध्या तरी महाविकास आघाडीत मोठी संभ्रम अवस्था निर्माण झाली असून शिरीषकुमार नाईक यांनी स्वतः व त्यांच्या सौभाग्यवतींसाठी नामांकन अर्ज खरेदी केल्याने हे नामांकन अर्ज कुठल्या पक्षाकडून दाखल केले जाणार हे देखील आता पाहणे गरजेचे आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार नेमके कोण असणार हे मात्र आता गुलदस्त्यात आहे. औपचारिकता म्हणून महाविकास आघाडीचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी यांनी दिनांक 22 एप्रिल 2024 रोजीचा मुहूर्त साधत औपचारिकरित्या आपले नामांकन अर्ज चार नेत्यांच्या उपस्थितीत दाखल केला आहे. तर 25 एप्रिल 2024 रोजी महाविकास आघाडीकडून नेमका कोणाचा अर्ज नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी दाखल होणार, हे देखील आता पाहणे गरजेचे आहे. सध्या तरी नंदुरबार जिल्ह्यातील महाविकास आघाडीत नामांकन अर्ज खरेदी करणे व नामांकन अर्ज दाखल करणे याबाबत सध्या नाट्यमय परिस्थिती निर्माण झाली आहे. एकंदरीतच महाविकास आघाडीचा उमेदवार एडवोकेट गोवाल पाडवी राहणार की नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष रजनी नाईक या असणार, हे देखील पाहणे आता गरजेचे आहे. एकंदरीतच नाट्यमय परिस्थितीचा दिनांक एप्रिल 25 रोजी सविस्तर खुलासा होणार एवढे मात्र नक्की. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे व महाविकास आघाडीचे, त्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व इतर सर्वच इंडिया आघाडीचे घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी हे दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी आपले उमेदवारी अर्ज, नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहेत. तरी सर्वच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी व इंडिया आघाडीतील सर्वच पक्षाच्या, घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व आघाडीचे उमेदवार यांना पाठिंबा देणारे सर्व संघटना, आदिवासी संघटना असतील, इतर सर्व संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो की नंदुरबार येथे सकाळी 10 वाजता संजय टाउन हॉल येथे मोठ्या संख्येने हजारोने सर्वच पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे मी विनंती करतो.